नमस्कार शेवक बांधवांनो मी नागेश शर्मागत आपल्या भेटीला पुन्हा आलोय चर्चेचा विषय आहे आता सध्या आपला शेवकांमध्ये एकच चर्चा रंगत आहे आणि त्या चर्चेवरच हा विषय आहे तर आजचा विषय आहे बारा वर्षाच्या त्यागमध्ये काही शेवकांच्या चुका आवड आढळल्या बारा वर्षाच्या त्यागमध्ये काही शेवकांच्या चुका आढळल्या तर यात नेमकं दोषी कोण सेवक मारगा जी कार्यकर्ता जी की मंडळ तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय आणि समजल्याशिवाय कुणीही या व्हिडिओला स्किप करू नये कारण आणि ऐकता तर ऐकताना समजून सुद्धा घ्यावा की मी काय म्हणत आहे हा माझं वैयक्तिक मत आहे आता तुमच्या विचाराने तुम्ही काय ठरवता ते तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कळवू शकता तर चला आपण वळूया आपल्या पुन्हा विषयाकडे बारा वर्षाच्या त्यागमध्ये बारा वर्षाचे जे आपले त्याग आले आहेत एकेचाळीस दिवसाचे यामध्ये काही सेवकांच्या चुका आढळून आल्या तर यामध्ये नेमकी चूक कुणाची सेवक मार्गदर्शक जी की मंडळाची तर सेवकांनो आता यापूर्वी जेव्हा आपले सात जुलैपासून चार जुलैपासून आपले जेव्हा हे त्यागाचे कार्य सुरू झाले तर त्यापूर्वी मंडळाने स्पष्टपणे काही सूचना लिहिलेल्या होत्या आणि त्या सूचना त्यांनी स्पष्टपणे लिहिलेल्या हो सुद्धा काही शेवकांनी त्याग म्हणजे सर्व काही शेवकांनी त्यागाचे कार्य सुरू केले आणि त्यागाचे सुरू केले तर तीन तारखे म्हणजे चार तारखेच्या पूर्वी काही काही मार्गदर्शक साहेबांनी मार्गदर्शकजींनी शेवकांना मार्गदर्शन केले तर काही ठिकाणी मार्गदर्शकजींनी कार्य के मार्गदर्शन केले नाही आणि त्या ठिकाणी स्पष्ट लिहिला होता की मार्गदर्शकांना त्यागाच्या कार्यात मार्गदर्शन करता येणार नाही आणि दोन दिवसाच्या नंतर मंडळामार्फत एक परिपत्रक निघाला की मार्गदर्शक साहेबांनी त्यागाच्या कार्यातसुद्धा मार्गदर्शन करता येईल आणि सेवकांची अशी लाट उपटली मार्गदर्शक साहेबाकडे असं समजा की करू, जेणेकरून जेणेकरून करून शेवकांना सुरुवातीपासून जसं वाटलं की आपण काहीतरी चुका केला आपण काहीतरी चुका केला आणि जेव्हा मार्गदर्शक साहेबाकडे गेले तर त्यात होऊ शकते थोडासा निर्णय घ्यायला थोडा उशीर लागला पण लवकरात लवकर काही मार्गदर्शकांच्या मुखातून लवकर निर्णय निघाले आणि त्यात होऊ शकते थोडीफार मार्गदर्शक साहेबांची चूक असेल पण त्या ठिकाणा जेव्हा मार्गदर्शक साहेबांनी कार्य तुमचे फेल झाले म्हणताच काही काही सेवकांनी घरी येताच घरी येताच इकडे मार्गदर्शक साहेबांनी त्यात फेल झाले म्हटलं नाही तर घरी येताच सेवकांनी खर्रा सुरू करून दिलं तंबाखू सुरू करून दिलं दुसऱ्या हातचा खानापिना दुकानावरची चाय सुरुवात करून दिली हा बिलकुल निर्णय घाईनं जरी झाला असेल तर अपेक्षा जास्त घाईने सेवकांनी ह्या कार्याला सुरुवात हे कार्य करायला सुरुवात केली तर सेवक बांधवांनो सेवकांनी इकडे फेल होता म्हणताच काही सेवक सरळ सरळ मंडळावर आरोप करायला लागले की मंडळ यामध्ये चुकला मंडळ यामध्ये चुकला मी याच्या पहिलेच बोललो होतो पहिलेच्या व्हिडिओमध्ये की या सुपारीसाठी सेवक दोषी मार्गदर्शक दोषी की मंडळ दोषी तर काही काही सेवकांनी सरळ सरळ मंडळाला दोष लावणं सुरुवात केली पण सेवक बांधवांनो मंडळ हा कधीच चुकू शकत नाही मंडळ हा कधीच चुकू शकत नाही का म्हणून तर मंडळ ही एक व्यक्ती नसून एक सक्ती आहे मंडळ ही एक व्यक्ती नसून ही ती सक्ती आहे आणि शक्ती कधी चुकत नसतो मग चुकतो कोण मंडळाची यामध्ये चूक नाही मंडळ कधीच चूक करू शकत नाही मग चुकतो कोण तर यामध्ये चुकणारा हा आहे व्यक्ती व्यक्ती कधीही चुकू शकतो शक्ती कधी चुकू शकत नाही मी मान्य करतो की व्यक्ती चुकला हा माझा वैयक्तिक विचार आहे व्यक्ती चुकला कारण व्यक्ती चुकू शकतो यासाठी बोललो कारण जेव्हा आपण त्यागाचे कार्य घेतला आणि त्यागाचे कार्य जेव्हा घेतला तर आपल्याला हा भानसुद्धा पाहिजे होता की आपण जो, हो आप जो त्यागाचे कार्य करत आहोत हे त्यागाचे कार्य कसे आहेत कशा निमित्त आहेत आणि का कारणास्तव आहे हो आपण हा कारण समजला नाही मग आपण त्यागी कुण्या कमायचं आपल्याला प्रत्येक गोष्टी असा खुल्या खुल्या लिहून दिल्या पाहिजेत असं तर नाही कारण की हा माणूस हा बुद्धिजीवी प्राणी आहे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी जेव्हा तुम्ही मंडळाला फोन करता मंडळाच्या पदाधिकारीला मंडळाच्या कार्यकारीला जेव्हा तुम्ही फोन करता मग तुम्हाला रोटा सुपारी समजली नाही रोटा सुपारी स्पष्ट लिहिलेला होता की रोटा सुपारी खाता येईल मग तुम्हाला जेव्हा रोटा समजली नाही मग भरडा कशाला खाल्या ना लाल कशाला खाल्या मग खाल्या तर खाल्या शिवक बांधवांना आता या ठिकाणी खाला तर खाला मग काही सेवक आदेश आला सहा तारखेला गेले मार्गदर्शक साहेबाकडे मार्गदर्शक साहेबाकडे गेले आणि मार्गदर्शक साहेबांनाही त्या काळात काही सुचलं नाही कारण या तडकाफडकी होता कारण की पहिले सांगितलं आज पहिले परिपत्रकमध्ये आलं की त्या मार्गदर्शक मार्गदर्शन करणार नाही आणि अचानक जेव्हा त्यांच्याकडे सहा तारखेला जेव्हा परिपत्रक आलं की मार्गदर्शन करता येईल आणि सेवकांची जेव्हा त्या ठिकाणी समस्या आल्या तर मार्गदर्शक साहेबांना त्या ठिकाणी समजलं नसेल कदाचित समजलं नसेल की हे त्या कशा निमित्त आहे होऊ शकते गोंधळ होता कारण ते स्वतः त्यागमध्ये होते आणि त्या त्यागमध्ये असताना शेवकांचा कल त्यांच्याकडे गेला आणि त्यांना असं वाटलं की प्रकारे आपण प्रतिमा आणायसाठी त्याग करतो त्या प्रकारे त्यांच्या मुखातून तु निघाले तुमचे कार्य फेल आता तुमचे कार्य फेल मार्गदर्शक साहेबांच्या तोंडातून तु का निघाले तर काही शेवकांनी मी पूर्वीच सांगितलं कोणी दुकानात चाय पिला कोणी लगेच खर्रा खाला आणि सर्वच प्रकारचा त्यांनी सुरुवात केली धीर नाही या मानवाला धीर नाही जरी म्हटलं असेल मार्गदर्शक साहेबांनी की तुमचे कार्य खंडित झाले तुमचे कार्य खंडित झाले तुम्ही माळ जगू शकता पण किमान आपण त्यागी सेवक आहोत हाच आपल्याला तपासायचा आहे या बारा वर्षाच्या त्यागमध्ये हाच आपल्याला तपासायचा आहे की आपण त्यागी आहोत आणि जेव्हा आपण त्यागी सेवक आहोत आपण जागलेलो सेवक आहोत तर आपल्या हातून जर छोटी चूक झाली तर कमीत कमी दोन तीन दिवस धीर धरायला पाहिजे होतं कारण की कोणताही निर्णय घ्यायला थोडीशी वेळ लागते कारण की मी पहिलेच म्हटलं हा व्यक्ती मंडळ हा व्यक्तीपासून सक्ती आहे आणि ती सक्ती जोपर्यंत एका बोटाने सक्ती होत एका बोटाने तुम्ही ताकद लावू शकत नाही पण हा पंजाची जर ताकद लागली तर नाही ती म्हणजे या ठिकाणी शक्ती निर्माण होते बोटाची शक्ती निर्माण होत नाही कारण ही एक व्यक्ती आहे हे सिंगल आहे पण या ठिकाणी जेव्हा हा पंच आला ती सक्ती वेगळी होती त्या त्याप्रकारे सर्वाचे मत सर्वाचा विचार जाणून घ्यायला त्यांना थोडीशी वेळ लागली आणि त्यांनी दोन दिवसानंतर आपला निर्णय लाल सुपारी जरी खाली असाल तर माफी मागून तुम्ही कार्य सुरुवात ठेवू शकता हा त्यांनी दोन दिवसानंतर निर्णय दिला तर दोन दिवस आम्ही धीर शकू धरू शकत नव्हतो का या ठिकाणी मार्गदर्शक साहेबाला मी चुकला म्हणत नाही आणि मंडळही चुकला असा म्हणत नाही तर चुकला कोण सेवक आणि व्यक्ती हा माणूस चुकला कारण की या माणसाला धीर नाही इकडे खंडित हो झाले म्हणता बरोबर मार्गदर्शक साहेबांनी सांगितलं की तुम्ही माळ जपू शकता शेवकाला धीर नाही शेवकाने सर्व खंडित केलं आणि दोन दिवसानंतर निर्णय आला की माफी मागून आपलं कार्य सुरुवात करू शकता अहो मला हा विचार येते कधी कधी जेव्हा ह्या समस्या माझ्यासमोर येतात सेवक बांधवांवर जेव्हा ह्या समस्या समोर येतात ना तेव्हा असा वाटतोय की हा सेवक जागला की नाही जागला त्या ठिकाणी या ठिकाणी म्हणतात कुणी कोणी की मंडळ मंदल, मंडळाचा आदेश मंडळाचा आदेश काय होता स्पष्टपणे लिहून दिलं होतं की माहनते की बाबा झुंडजीच्या आदेशानुसार परमपूज्य परमात्मा शोक मंडळ वर्धमान नगर नागपूर अंतर्गत बारा वर्षानंतरचे जो कार्य आहे ते दोन हजार पंचवीसला आपल्याला करायचे आहे आणि ज्या त्या त्यांनी करावं ज्याचा जमत नाही त्यांनी करू नये पण या ठिकाणी काय झाला मंडळाकडून आलापत्रक म्हणून मी करतो ज्याने मंडळाकडून आला परिपत्रक त्यांनी के केलं कुणी बारा वर्षातून मिळालेला आहे हा योग कधी मिळतो कधी नाही या उद्देशाने कुणी पकडला आणि काही लोकांनी त्यांना पकडला म्हणून मी पकडतो आता तोच पकडून झाला म्हणून मी पकडतो अशाही लोकांनी ही कार्य पकडला आणि कार्य पकडला तर पकडला उतावला नवरा गुडग्याला वासिन या म्हणीप्रमाणे पकडला आणि इकडे मार्ग जर यांना आता जेव्हा मी त्याग पकडला तुम्ही त्याग पकडला तर यापूर्वी तर त्यागाचे कार्य तुम्ही केले आहात ना नाही केले का त्यागाचे कार्य तुम्ही केले आहात प्रत्येक के त्याच्या शोकाने त्यागाचे कार्य केले मग हो झाली असेल छोटी मोठी चूक होते थोडीशी बोलण्यात झाली असेल नाही आणल्या बदोबद्ध मारले तर नाही म्हणजेच कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीसाठी मार्गदर्शक साहेबांना तुम्ही विचारल्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर तुम्ही मंडळाला फोन करत असाल पदाधिकाऱ्याला जर फोन करत असाल तर तुमचा त्यागी सेवक होण्याचा का फायदा तुम्ही काय शिकल्या बाबांनी म्हटलं आहे आपली सोडवणूक आपणच करा तुझं आहे तुझ्यापाशी तरी तू जागा भुरल असी एक शब्द आहे आपल्यासारखे करीत आता गाळा नाही गाळा वेळेला लागेल त्यावेळी बाबांनी सर्वांसर्व सर्वसेवकांना आपल्यासारखा करून ठेवला आहे मागील अध्यक्ष साहेबांनी मार्गदर्शनामध्ये सांगितलं होतं की त्या शिवकाला मार्गदर्शकाची गरज नाही हे सर्व गोष्ट तुम्हाला ऐकूनसुद्धा आणि यापूर्वी तुम्ही त्या घडवूनसुद्धा जर चुट्यात चुका झाल्या असतील तर थोडा धीर धरायला पाहिजे होता जरी मार्गदर्शक साहेबांनी म्हटलं की तुमचे कार्य खंडित झाले तुमचे कार्य फेल झाले तुम्ही असं करा असं करा पण तुम्ही धीर धरायला पाहिजे होतं कारण की जो धीर धरतो त्याला खीर मिळते जो धीर धरतो त्याला खीर मिळते आणि जो सहन करतो तो संत बनतो या ठिकाणी असं त्याला उतावळा नवरा मुळज्याला वासिंग आणि सुपारीमुळे झाला कुणी मंडळाला दुसरी दिलं पण मंडळ दुसरी नाही या ठिकाणी असं झालं की ज्यांनी धीर पकडलं ज्यांनी धीर पकडलं होतं पण या ठिकाणी असं झाला माझे कार्य फेल झाले म्हणून मी त्याच्या साधून देणार नाही म्हणजे त्याच त्यानेही तसं केलं म्हणजे आपण काय काम केलं आपल्याला जर खंडित म्हटलं आपले कार्य खंडित झाले म्हटलं तर आपण काय केलं प्रचार केला आणि त्या प्रचाराच्या माध्यमातून माझे खंडित झाले तर झाले मी माझ्याबरोबर दहा ते वीस सेवकाचे वीस नाही पन्नास सेवकाचे कार्य मी आपल्याबरोबर दुसऱ्याचे खंडित केलं यामध्ये कोण चुकला मंडळ चुकलं मार्गदर्शक साहेब चुकले की आम्ही चुकलो या ठिकाणी चाहे मंडळातला असेल मार्गदर्शक साहेब असेल मंडळाचा पदाधिकारी असेल मार्गदर्शक असेल चाहे त्यागी सेवक त्याग करणारा सेवक असेल या ठिकाणी कोणत्याही बाजूने कोणत्याही बाजूने जर आपण विचार केलो तर सक्ते शेवटी चुकला हा सेवक कारण सेवक हा व्यक्ती आहे आणि मंडळ ही एक सक्ती आहे म्हणून शक्ती मंडळ कधीच चुकू शकत नाही आणि मंडळावर दोषारोपण कुणीही करू नये मंडळ हा बाबांच्या शब्दाचा आहे मंडळ शब्द जो आहे हा बाबांचा आहे मंडळ कधीही कुठला मंडळ कधी चुकत नाही तर चुकतो तो व्यक्ती कारण की मंडळ ही एक सक्ती आहे आणि सेवक ही एक व्यक्ती आहे आणि व्यक्ती हा कधीही चुकू शकतो म्हणून कुणावरही दुसारोपण न करता स्वतःची चूक स्वतः कबूल करायला शिका की मी चुकलो मी चुकलो कारण की आपण विनंतीमध्ये जर रोज म्हणतो मी माझ्या कर्माने चुकलो तर ज्या प्रकारे विनंतीमध्ये कबूल करता की मी माझ्या कर्माने चुकलो तसेच आपली चूक आपण कबूल करायला शिका आणि बाबांनी सांगितलेल्या शब्दानुसार आपली सोडवणूक आपणच करावी या शब्दाला समजणं गरजेचं आहे नाही तर आपला दोष आणि दुसऱ्यावर दोषारोपण करणे हा चुकीचा आहे शेव आणि हीच चूक आपल्याला कबूल कराय कबूल करणे मी चुकलो मी चुकलो हे कबूल करणे सर्वात मोठी गोष्ट आहे कारण चुकीला माफी आहे चुकीला माफी आहे पण मी चुकलोच नाही मी चुकलोच नाही मी चुकलोच नाही तर याला सरळ दंड आहे म्हणून चूक कबूल करणे कारण की चूक करणाऱ्यापेक्षा माफ करणारा मोठा म्हणतात पण त्या माफ करणाऱ्यापेक्षाही मी चुकलो आपली चूक कबूल करणारा हा मोठा आहे आणि म्हणून आपण सेवक आहोत आणि सेवक हा व्यक्ती आहे व्यक्ती चुकू शकतो मंडळ कधी चुकू शकत नाही कारण की मंडळ ही व्यक्ती नसून शक्ती आहे जर माझं तुम्हाला बोलणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा माझ्या व्हिडिओवर कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेवकांपर्यंत शेअर करा आणि असंच नवीन नवीन ऐकण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आपण सर्वांना माझा प्रेम नमस्कार जी नमस्कार जी